छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी आणि आपल्या हिंदू धर्मासाठी बलिदान दिलं आणि त्यांच्या त्या मुकर्रब खानाने त्यांना जे संगमेश्वरमध्ये पकडलं, त्या पकडण्यामागची जी फितुरी कोणी केली हा सर्वात मोठा प्रश्न आता उद्भवला आहे. छावा चित्रपट आत्ताच रिलीज झाला आणि त्या छावा चित्रपटानंतर बघतोय तर मीडियामध्ये फक्त एकच दिसतोय, शिर्क्यांचे वंशज बाहेर येत आहेत, ते सांगतात की आम्ही फितुरी केली नाही, तुमच्याकडे पुरावा नाही. अशा अनेक व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पण ॲक्च्युअलमध्ये आपल्याकडे ऐतिहासिक पुरावे कोणते आहेत आणि त्या पुराव्यांनिशी काय साध्य होतं ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर जय शिवराय, जय शंभूराजे. मी गणेश मांडवकर तुम्हा सर्वांचे Durgsevak Sahyadriche या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथम तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, कारण असे अनेक व्हिडिओज तुमच्यामार्फत मी ह्या यूट्यूब चॅनलमार्फत पोहोचवणार आहे. ज्या व्हिडिओंची माहिती, जी ऐतिहासिक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे, तेव्हा तुम्हाला ह्या पूर्णपणे इतिहासाचा उलगडा होईल. आपण सुरुवात करू की आता अशा अनेक नावं तुम्हाला पाहायला मिळतील. फितुरी कोणी केली, कोण म्हणतं शिर्के बंधूंनी केली, कोण म्हणतं कवी कलशांनी केली, कोण म्हणतं ब्राह्मण कारकुनांनी केली, तर कोण रंगनाथ स्वामी यांनी केली. आता त्यापैकी आपण पुराव्यानिशी पुढे जाऊया आणि पुराव्यानिशी आपण समजून घेऊया की नक्की आपल्याकडे ऐतिहासिक पुरावे काय बोलतात. सर्वप्रथम आपण जेधे शकावलीनुसार जर पाहायला गेलो तर शिर्के बंधू म्हणजेच छत्रपती संभाजी महाराजांचे मेवणे, येसुराणी साहेबांचे जे भाऊ होते गणोजी शिर्के यांचं आणि कवी कलशांचं भांडण झालं आणि त्या भांडणापायी शिर्क्यांच्या, गणोजी शिर्क्यांच्या भीतीपोटी कवी कलश डायरेक्ट विशालगडावर, म्हणजेच त्या काळी खेळणा त्यांना नाव होतं, खेळणावर जाऊन ते तिकडे जाऊन स्थित झाले. आणि खेळणा जाऊन ती त्यांच्या पागा होत्या, ते म्हणजे शक्यतो त्यांची जी ये जा होती ती विशालगड संगमेश्वर याच ठिकाणी होती. त्या ठिकाणी गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी वादाबद्दल समजल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज स्वतः तो भांडण सोडवण्यासाठी आणि कवी कलशांची बाजू घेण्यासाठी ते स्वतः विशालगडावर रायगडावरून निघाले. ते तिकडे पोहोचल्यावर त्यांनी शिर्क्यांसोबत युद्ध केलं. स्वतःचे मेवणे असून सुद्धा त्यांनी आपल्या मित्रासाठी युद्ध केलं आणि या रागापोटी 1688मध्ये गणोजी शिर्के औरंगजेबाला जाऊन मिळाले. कारण क्लिअर आहे, कारण कवी कलश हे त्यांचे मित्र होते, परंतु स्वतःच्या मेवण्यासोबत त्यांनी युद्ध केले का तर त्या कवी कलशांना वाचवण्यासाठी या रागापोटी ते औरंगजेबाला जाऊन 1688 मध्ये मिळाले. आणि त्याआधी वतनाचा जो तंटा होता, त्यांना तिकडचं जे दाभोलचं जे वतन होतं ते त्यांना हवं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांना शब्द दिला होता की तुम्हाला आपण हे वतन देऊ, परंतु छत्रपती संभाजी महाराजांनी ते वतन त्यांना देण्यास नकार दिला. आणि त्याच वतनाच्या तंटापायी 1682 मध्ये गणोजी शिर्के यांचे चुलत भाऊ कान्होजी शिर्के हे आधीच जाऊन औरंगजेबाला मिळाले. तर यावरून आपण असा तर्क लावू शकतो की छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामागे यांचा हात असू शकतो. याबद्दल आपल्याकडे कुठलाही सढळ पुरावा नाही आहे, हे फक्त आपल्या जेधे शकावलीनुसार समजून येते. दुसरा पुरावा जर तुम्ही पाहायला गेलात तर रुकाते आलमगिरी या पुस्तकामध्ये खाफी खान हा औरंगजेबाचाच लेखक होता, त्याच्या दरबारातला लेखक होता, त्यांनी असं लिहून ठेवलं, त्यांनी एक पत्र लिहिलं. असद खान त्याचा जो सेनापती म्हणजे त्याचा जो मेन वजीर होता, त्यांनी त्या औरंगजेबाने पत्र असं लिहिलंय.
माझ्या आदेशाप्रमाणे तू पन्हाळा घ्यायला गेलेल्या मुकर्रब खानाला त्या स्थळाच्या जमीनदाराला कैद करायला लगेचच पत्र लिही. तू त्याला लिही की त्या जमीनदारावर तत्काळ हल्ला कर. जेव्हा तो गर्विष्ठ जमीनदार रायरीहून खेळण्याला वारगीशी झगडा करायला गेलेला आहे, बहुतेक करून खान त्या जमीनदाराला पकडेल आणि मुसलमानांची छळणूक करणाऱ्या त्या दुराचाराला बदला घेईल. आता या पत्रामध्ये जमीनदार म्हटलं तर छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांच्याशी वाद झाला ते शिर्के, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज आणि शिर्के यांच्यात झालेले जे भांडण आहे ते औरंग्याला आधीच समजले होते. आणि त्याबाबतच असद खानाला तो पत्र लिहायला असं सांगतो की तिकडे पन्हाळगडाजवळ असलेल्या मुकर्रब खानाला असं सांग की छत्रपती संभाजी महाराज कवी कलशाच्या आणि शिर्केंच्या भांडण सोडवण्यासाठी रायगडाहून विशाळगडाकडे रवाना झाले आहेत, त्याच्यामुळे तू त्वरित तिकडे जा आणि छत्रपती संभाजी महाराजांना कैद कर, असं तो त्या पत्रामध्ये म्हणतो. आपण जर आता ह्या बाबतीत तिसरा पुरावा पाहायला गेलो तर फ्रान्सिस मार्टिन जो पॉंडिचेरीचा गव्हर्नर होता, आत्ताच काय बोलतात ते छावा चित्रपट रिलीज झाला, त्याच्यानंतर शिर्के बंधूंनी अपील केलं की शिर्केंची तुम्ही बदनामी केली, कोणताही पुरावा नसताना तुम्ही फितुरी केली, असं तुम्ही त्यांचं नाव करून बदनामी केलेली आहे, असं लक्ष्मण उतेकर म्हणजे छावा चित्रपटाच्या दिग्दर्शकावर त्यांनी आरोप केला होता. आणि त्यानंतरच लगेचच इतिहासकार इंद्रजित सावंत यांनी मार्टिन फ्रान्सिस याचा जो पुरावा आहे तो संदर्भ घेऊन त्यांनी सांगितलं की छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामागे ब्राह्मण कारकुनांचा हात होता. छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये ब्राह्मण कारकुनांचा हात होता असा संदर्भ फ्रान्सिस मार्टिन यांनी त्याच्या डेली बेसिसवर जो तो काही लिखाण करायचा त्यांनी त्या लिखाणामध्ये त्यांनी तसं नमूद केलेलं आहे. तर फ्रान्सिस मार्टिन हा होता पॉंडिचेरीचा गव्हर्नर, तो तिथे बसून त्याला ज्या काही बातम्या मिळायच्या त्याच्यावरून त्यांनी पुस्तक लिहिले. त्याच्यामुळे हा संदर्भ आपण एक्झॅक्ट पुरावा म्हणून समजू शकत नाही, कारण त्याला समकालीन असा दुसरा कुठला जोड पुरावा आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासातला आत्तासुद्धा आपल्याला भेटलेला नाही, त्याच्यामुळे ह्या पुरावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. ती चौथं म्हटलं तर निकोलाय मनुची यांनी सुद्धा त्याच्या पुस्तकामध्ये असे होते मोगल हे इंग्लिश पुस्तक आहे, त्याला ट्रान्सलेट केलेलं आहे. त्या पुस्तकात सुद्धा त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना कवी कलशांनी पकडून दिलं असं त्यांनी नमूद केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाचवा जर म्हणायला गेलो तर ईश्वरदास नागर हा औरंगजेबाच्याच हाताखाली जो काम करायचा त्या लेखकाने त्याच्याच दरबारामध्ये त्यांनी जे काही पुस्तक लिहिलं असेल त्या लेखकाने असं लिहिलं की छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामागे कवी कलशांचा हात होता. कवी कलशांनी शाक्तपंथीयांचं ते पूजा अर्चा करून छत्रपती संभाजी महाराजांना वशमध्ये केलं, त्यांनी स्वतःचा कारभार तो पूर्ण स्वतःच्या हातात घेतला. त्याच्यानंतर अनाजी पंत, सोमाजी पंत, हिरोजी फर्जन, बाळाजीरावजी चिटणीस अशा अनेक पंतप्रतिनिधींना त्यांनी हत्तीच्या पायाखाली देण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांना प्रवृत्त केलं. असे अनेक आरोप त्यांनी कवी कलशावर त्याच्या पुस्तकामध्ये त्यांनी केलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये कवी कलश हेच एक कारण आहे ज्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामध्ये त्यांनी मदत केली. पण आपण जर विचार करायला गेलो, जर कवी कलश हे जर त्यामागचे कारण असेल, त्यांनी हे सुद्धा म्हटलंय की छत्रपती संभाजी महाराजांचा जो परममित्र होता ते कवी कलश, ते औरंगजेबाचे हेर होते. औरंगजेबानेच त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर लक्ष ठेवण्यासाठी त्यांना तिथे पाठवलं होतं. पण जर आपण या संपूर्ण कारणांचा जर आपण विचार केला तर छत्रपती संभाजी महाराजांच्या शेवटच्या दिवसांमध्ये कवी कलशांनी त्यांना सोबत दिले होते आणि 40 दिवस जसं छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हलकून त्यांना मारण्यात आलं, त्याच प्रकारे कवी कलशांवर सुद्धा त्याच शिक्षेची अंमलबजावणी केली गेली. आणि ते जर खरोखर औरंगजेबाचे हेर असते तर त्यांनी त्यावेळी विनवणी केली असती की मी तुमचा हेर आहे, मला तुम्ही सोडून द्या, छत्रपती संभाजी महाराजांना पकडा, परंतु ते तसं केलं नाही. त्याच्यामुळे ईश्वरदास नागर याच्या दिलेल्या संदर्भावर आपण विश्वास ठेवू शकत नाही. पुढे भीमसेन सक्सेना यांनी तारीख ई दिलकशा या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामागच्या फितुरीमागे एक संदर्भ त्यांनी लिहिलेला आहे आणि तो संदर्भ काय आहे तर बादशाह हैदराबादवरून गुलबर्गा मार्गे विजापूरला आला. खान ई जमान हैदराबादी या पन्हाळगडजवळच्या कोल्हापूरचा फौजदार म्हणून पाठवण्यात आले होते. खान ई जमानच्या हेरांनी त्याच्याकडे बातमी आणली की संभा त्यांच्या ताब्यातील खेळणा किल्ल्याजवळ खाली कोकणात राहिला आहे. खानाने ताबडतोब स्वारी केली आणि तो दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्यावर शंभूराजांवर चालून गेला. आता याचा अर्थ असा आहे की छत्रपती संभाजी महाराज विशाळगडचा तंटा सोडून कोकणामध्ये उतरले, संगमेश्वरमध्ये उतरले. ही जी बातमी आहे ती मुकर्रब खानाला त्यांच्या हेरांमार्फत समजली असं त्या पुस्तकामध्ये नमूद केलेलं आहे. पुढे मुस्ताद खान यांनी त्याच्या मासिरे आलमगीर या पुस्तकामध्ये त्यांनी असा संदर्भ लिहून ठेवला आहे की शेख निजाम हैदराबादी उर्फ मुकर्रब खान याला शत्रूच्या मराठ्यांच्या ताब्यात असलेला पन्हाळगड घेण्याची कामगिरी सोपवण्यात आली होती. त्यांनी त्या काफिराची म्हणजे शंभूराजांची बातमी काढण्यासाठी हेर पाठवले. अचानक त्या हेरांनी खरी बातमी आणली की संभाचे आणि त्यांचे नातलग शिर्के कुटुंबाशी वय झाल्यामुळे तो रायरीहून खेळण्याला म्हणजेच विशाळगडला गेला होता. त्या कुटुंबाशी समेट करून त्यांनी त्या किल्ल्याची बंदोबस्तीची खात्री करून तो संगमेश्वरला गेला. आपल्याकडील लोकांची तुकडी घेऊन मुकर्रब खान कोल्हापूरहून निघाला. तिथून ती जागा संगमेश्वर म्हणजेच 45 कोसावर होती. अतिशय अवघड अशी वाट डोंगर दऱ्यातून गेली होती. जोरदार मजला मारीत तो निघाला आणि विजेच्या किंवा वाऱ्याच्या वेगाने तो संगमेश्वरला पोचला. तर या संदर्भावरून असं लक्षात येतं की छत्रपती संभाजी महाराजांनी विशाळगडचा तंटा सोडून ते संगमेश्वरमध्ये उतरले <clears throat> रायगडला जाण्यासाठी. तर हे जी बातमी आहे ती मुकर्रब खानाला त्याच्या हेरामार्फत समजली. म्हटलं तर दोन्ही पुस्तकामध्ये त्यांना ही बातमी हेरामार्फत समजली हे त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. असे आपण अनेक पुरावे पाहिले. आणि अजून काही लेखक असं सुद्धा म्हणतात की रंगनाथ स्वामी यांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून दिलं. छत्रपती संभाजी महाराज जेव्हा संगमेश्वरमध्ये उतरले तेव्हा त्यांच्यासोबत रंगनाथ स्वामी हे सुद्धा होते, असे सुद्धा काही पुस्तकामध्ये नमूद आहे. यावरून आपल्याला काय समजतं की कवी कलश, शिर्के बंधू म्हणजेच कान्होजी शिर्के, गणोजी शिर्के आणि ब्राह्मण कारगुण आणि रंगनाथ स्वामी यांच्या सगळ्यांवर असे अनेक आरोप केले गेलेले आहेत. पण आपल्याकडे आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासात असं सढळ असा कोणताही पुरावा आपल्याला आढळून येत नाही की गणोजी शिर्केंनी फितुरी केली का कवी कलशाने फितुरी केली. जर पुढच्या काळामध्ये जर असा कोणता सढळ पुरावा जर आपल्याला आला तरच आपण पुन्हा पुराव्यासहित बोलू शकतो, ठामपणे बोलू शकतो की यांनी यांनी फितुरी केली. तोपर्यंत आपण ना शिर्केंना आपण आरोप करू शकतो त्यांच्यावर, ना आपण कवी कलशावर आरोप करू शकतो. त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देण्यामागे फितुरी कोणी केली याचा अजूनपर्यंत सढळ पुरावा आपल्याकडे नाही. आणि मार्टिन फ्रान्सिसचा तर आपण संदर्भ घेऊ शकत नाही, कारण तो बाहेर बसून लिहित होता, तो त्याच्या मनाप्रमाणे काय लिहिल तो त्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळे अजूनपर्यंत कोणताही पुरावा आपल्याला भेटलेला नाही आहे. ही व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा, कारण ही व्हिडिओ खूप कमी जणांनी बनवलेली. फितुरी नक्की कोणी केली, जो येतोय तो गणोजी शिर्केने फितुरी केली असं म्हणतोय, पण पुराव्यासहित व्हिडिओ बनवणारे खूप कमी जण तुम्हाला यूट्यूबवर भेटतील. ही व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही गोष्टी, ते पुरावे तुम्हाला जर आवडल्यास आणि ती पूर्णपणे माहिती तुम्हाला समजल्यास तुमचा जो अभिप्राय आहे कमेंटसोबत तुम्ही टाकू शकता. आणि आपला ही जी पूर्णपणे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तेव्हा कुठे तुम्हाला सर्वांना समजेल की छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यामागे फितुरी कोणी केली होती आणि त्या फितुरीचं नक्की काय पुढे महत्त्व होतं. ही व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आपल्या चॅनलला पुन्हा एकदा म्हणतो सबस्क्राईब करा. धन्यवाद.